नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं न्यू ब्लॉगमध्ये. तर आज इथे व्हिडिओला शूट दुपारपासूनच झालं होतं माझं सुरू. तर इथे मी टोमॅटो, कोथिंबीर, आलं लसूणची पेस्ट करून बाजूला ठेवून देत आहे. तर नंतर मी कणिक भिजवायला घेत आहे. इथे खूप थंडी असल्यामुळे कणिक भिजवायला मी गरम पाणी वापरत आहे, जेणेकरून चपाती मऊ येईल म्हणून. आणि भाजी बनवायच्या अगोदरच मी इथं कणिक भिजवून घेत आहे, त्यामुळे चपात्या पण मऊ येतात. तर इकडे वाटाणे पण बर्फ जमला होता म्हणून गरम पाण्यात ठेवून दिले होते मी. आणि इकडे कांदा चिरून घेतलेला आहे मी एक वाटी. इकडे कढई गरम व्हायला ठेवली होती. तर फोडणीमध्ये मी मोहरी, जिरे घालून घेतले आणि त्यानंतर मग मी कांदा टाकला त्याच्यामध्ये. कांदा व्यवस्थित भाजून घ्यायचा हलवून गुलाबी रंगावर. कांदा व्यवस्थित भाजला की मग भाजीला पण छान चव येते. त्यामध्ये मी बेसिक मसाले टाकून घेतले, जसे की धनिया पावडर, गरम मसाला, हळद आणि आपला घरगुती मसाला आणि ते टोमॅटोची पुरी वाटून घेतली त्याच्यामध्ये घालून घेतली आणि शेवटी नमक टाकून मग मिक्स करून घेतलं मी. आणि त्याची मग एक वाफ काढायची मस्तपैकी. वाफ काढून झाल्यावर मग त्याच्यामध्ये मी वाटाणे टाकले. वाटाणे टाकून मी मिक्स करून त्याची पण एकदा वाफ काढून घ्यायची, म्हणजे जे सगळे फ्लेवर्स आहेत मसाल्याचे ते वाटाण्यात उतरतात. त्याच्यानंतर मी 1-1.5 वाटी पाणी घालून घेतलं भाजीमध्ये आणि साईडला ठेवून दिलं. नंतर मी फुलके बनवायला घेत आहे. इथं फुलके मी पहिले तव्यावरच गॅसवरच भाजत होते, तर आता ते चांगलं नसतात म्हणून मी तव्यावरच भाजून घेत आहे. इथं मी पावभाजीचा स्मॅशर वापरला फुलके भाजायला, तुम्ही कपड्याचाही वापर करू शकता. इथं मस्तपैकी फुलके बनवून तयार आहेत माझे. हे होतं आमचं दुपारचं जेवण. आज काही व्हिडिओ शूट करायला वेळच नव्हता मला, म्हणून मी हे जेवणाचीच रेसिपी. इकडे मी मधून मधून वाटाण्याची भाजी पण हलवत होती. त्यामध्ये मी कसुरी मेथी घालून घेतलेली आहे. नंतर एक वाफ काढली कसुरी मेथी घालून आणि मग नंतर चेक केलं वाटाणे शिजलेत की नाहीत. मग नंतर त्याच्यामध्ये मी कोथिंबीर घालून घेतली, शिजले होते म्हणून. तर वाटाण्याची उसळ इथं तयार आहे आपली. चला तर मग नंतर संध्याकाळी 4 वाजता मुलांना मस्ती करून करून भूक लागली होती, म्हणत होते मम्मी खायला दे काहीतरी. मग म्हटलं चला काहीतरी बनवा. मग ब्रेडवरती मी शेजवान सॉस लावलेला आहे, त्याच्यावरतीच मी कांदा, गाजर आणि चीज ठेवून दिलेला आहे पसरवून, त्यामध्ये मिक्स हब लावून घेतलेला आहे. मग इकडं मी तवा गरम व्हायला ठेवलेला आहे, असं कमी गॅसवर तवा ठेवायचा आहे इकडे. तोपर्यंत बटर लावून घेतलं तव्याला खाली.
बटर लावून त्यावरती ब्रेड ठेवलेला आहे त्याच्यामध्ये एका झाकणमध्ये पाणी ठेवून याची वाफ काढते आहे. पाणी ठेवल्यामुळे बटर हे चीज पिघळायला मदत होते व्यवस्थित वितळायला. हे बघा तयार आहे. इकडं थंडी खूप असल्यामुळं लवकर वितळतच नव्हतं हे. साईडच्या कडावरती आल्या तरी वितळायला तयार नव्हतं चीज. चला हे इथं मुलांसाठी खाऊ तयार होता. तर नंतर माझा शूट आणखी संध्याकाळच्याच रेसिपीचं सुरू झालेलं आहे, दुसरं काही शूटच करता आलं नाही. तर इथं विकेंड असल्यामुळे नॉनव्हेजचा बेत होता. तर इथं मटण आणलेलं होतं, तर मटण धुवून मी व्यवस्थित त्याला हळद नमक लावून घेतलेलं आहे. तर इकडे कुकरमध्ये मी जिरं, दालचिनी, तेजपत्ता घालून कांदा घालून घेतलेला आहे. व्यवस्थित भाजून घेतला. कांदा व्यवस्थित भाजला की मग त्याच्यामध्ये हे मटण घालून घेतलेलं आहे मी. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं याला. मग याची एक वाफ काढून घेतली मटणची मी. वाफ काढून घ्यायची व्यवस्थित, स्वतःचं पाणी सुटू द्यायचं त्याला. स्वतःचं पाणी सुटल्यानंतर मग मी इथं एक तांब्या गरम पाणी घातलेलं आहे त्याच्यात. मग गरम पाणी घालून मग याच्या 5 ते 7 शिट्या करून घेतलेल्या आहेत. मग नंतर मी त्याचा मसाला बनवत आहे इकडं भाजीसाठी. तर जिरे आणि तीळ घालून घेतले तव्यावरती, चांगले भाजायचे तडतड होईपर्यंत. नंतर सुकं खोबरं घेतलेलं आहे. सुकं खोबरं भाजण्यासाठी थोडंसं एक चमचाभर तेल घातलं मी त्याच्यामध्ये. खोबरं व्यवस्थित भाजून घ्यायचं ब्राऊन होईपर्यंत. नंतर शेवटी मी कांदा भाजून घेतला. कांदा भाजण्यासाठी आपल्याला मोठा गॅस करायचा आहे, बाकीचं साहित्य भाजण्यासाठी कमी होता, पण आता कांद्यासाठी आपल्याला गॅस एकदम मोठा करायचा आहे. त्याचबरोबर कांदा भाजत आला की मी त्यामध्ये अद्रक आणि लसूण घातलेला आहे व्यवस्थित. कांदा अशा प्रकारे गोल्डन होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे सर्व वाटण मी बारीक करून घेतलं आहे मिक्सरमध्ये, असं एकदम स्मूथ व बारीक करून घ्यायचं आहे. मी आता मटण शिजले का चेक करायचं, तर मटण शिजलेलं आहे इकडं. आता फोडणीची तयारी. हे बघा मी फोडणी देतो ते वाटीच गेली माझी त्याच्यामध्ये. मैत्रिणी तुमचं बी असं होतं का, तर सांभाळून करत जावं. त्याच्यानंतर मी सुके मसाले घातलेत, आपलं घरगुती तिखट, गरम मसाला, कोल्हापुरी तिखट मसाला हे घालून मी मिक्स करून घेतलेला आहे याला. नंतर त्या मसाल्यांना पूर्ण तेल सुटेपर्यंत वाफ काढून घ्यायचे मिक्स करून. मग त्याच्यानंतर हे मटण घेतलेलं आहे मी बाजूला करून स्टॉकमधून. त्या शिजलेलं पाणी बाजूला केलं आणि ते सुकं पीस काढून त्याच्यामध्ये घालून घेतलेत. त्याचबरोबर ते परतताना त्याच्यातच आणखी एकदा कोथिंबीर घातली. कोथिंबीर घातल्यानंतर मग ते शिजलेलं जे पाणी होतं, शिजवलेलं पहिलं ते पाणी घालून घेतलेलं आहे. मग बघा असं चांगला कट आला की समजायचं आपली भाजी तयार आहे. बघा किती छान तरी आलेलं आहे मटणाला. सुटलं की नाही तोंडाला पाणी. मग चला इथं मटणची भाजी तयारी झाली माझी बनवून. तर इकडं स्वराचं काय चालू होतं मस्ती काय माहिती.
काय चाललंय तुझं?
काय ना मम्मी, हे असं खेळत डान्स करायचं खेळत.
शिंगा शिंगा शिंगा.
इकडं बघू, इकडं बघ. अरे टिकली कुणाची लावली तू कपाळाला?
तू थांब, मी तुला एक मॅजिक दाखवतो.
अगं टिकली का लावली तू कपाळाला एवढी मोठी? कुणाची लावली सांग बरं?
तुझी.
माझी कशा पाय लावली?
अशी खेळायला.
खेळायला लावतेत का? तुझा गंध आहे ना?
हा.
गंध आहे ना?
बघ, मी आता ही पिचकारी म्हण.
अभ्यास केलास का आज तू?
केलं थोडं.
अगं काय करते त्या वडणीचं स्वरा?
असं.
चिक चिक काय आहे चिक चिक?
असं कंबर पर तुझ्यावर डबल टाकायचं, मग डबल करायचं.
अगं ओढणी फाटल ती कांगव्यात अडकून स्वरा.
बोलत होतो. आता ह्याने मॅजिक करणार.
ती काय मॅजिक आहे?
एक कंबर कुठं आहे?
अगं उलटा नाही ती, काय म्हणते त्याला ग स्वरा?
उलटान. ह्याला ह्याला ह्याने चपाती भाजते.
काय करते ती?
चपाती.
चपाती भाजते ती त्यानं?
हा.
अगं तसं लावू नको ते जेवणाचं आहे स्वयंपाकाचं, असं गंध लावते ती का?
ना.
बॅक्टेरिया असते ते कांगव्यात सगळ्या, काढ.
काढला.
हा.
आता मी त्यांचा बर्थडे कार्ड दाखवू, त्यांना मी बर्थडे कार्ड दाखवू.
कुणाला?
ह्यांना.
नको काही बर्थडे कार्ड बिर्ड. अभ्यास केला का सांग आधी?
केलं.
काय केला अभ्यास आज सांग.
इंग्लिशचं.
इंग्लिशचं काय केला?
इंग्लिशचं. ती
तोंडात बोट.
ती ती only the monkey jump ती वालं.
ती वाला काय केलं त्याचं?
त्याच्यावर ते अभ्यास काढलेली अजून चित्र.
हा, त्याचं वन पेज लिहायचं होतं, अभ्यास काढलेली नाही. अरे काय झालंय असं? दात दाखव, दात दाखव तुझं. जवळ आहे, जवळ आहे, बघू समोर. अय्यो काय झालं या दातात?
हे माझं दात तुटले. मी चॉकलेट खाल्ले ना, मग पप्पाने ह्याला लशीला बाटली तुरलं मग.
चॉकलेट नाही रे बाळा, हे दुधाचं दात असते ती पडत्यात.
हा हा.
ते आता तुझा दात पडलाय ना, मग त्याच्या जागेला नवीन दात येणार.
हा, नवीन दात येणार.
यायला लागलाय का?
ये ये ते बघ.
बघू.
हा.
अय्यो खरंच यायला लागलाय की कधी तो.
हा, आता आता नमस्कार.
ठीक.
म्हटलं तुम्हाला आमचा बडा कसा कमेंट करून सांगा. Thank you. Mamma, जेव्हा काय केलं? लॉलीपॉप केले.
नाही बाळा, मटण बनवलंय. मटनचं लॉलीपॉप करायचं असतं कधी तो?
मुर्गीचं चिकन असतं, अजून बकऱ्याचं मटण असतं.
हा बाळा, हे बघ इकडं मटण बनवलंय जेवायला.
होय. वा. चपाती सेने आणलीच नाही खायला.
चपाती देते आणून, बस जेवायला. तर मंडळी कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून.